नमस्कार, Kitchen Diaries मध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हा सर्वांना आनंदित जावो. आज मी बनवणार आहे मुंबईची फेमस अशी चटपटीत चाट, ती म्हणजे शेवपापडी. शेवपापडी ही रेसिपी इतकी छान लागते की खाण्यासाठी फक्त तुम्हाला 1 मिनिट लागेल आणि बनवण्यासाठी 5 ते 10 मिनिटं. शेवपापडीसोबत 2 चटण्यासुद्धा करून दाखवणार आहेत, आंबट गोड चटणी आणि तिखट चटणी. शेवपापडी ही रेसिपी मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप करून दाखवणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला ही रेसिपी पाहून नक्की तोंडाला पाणी सुटेल. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. शेवपापडी बनवण्यासाठी सर्वात आधी या ठिकाणी मी चिंच गुळाची गोड अशी चटणी करून घेणार आहे. गोड चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी 3 मोठे चमचे चिंच घेतलेले होते. 1 तास आधी पाण्यात त्यांना भिजवून ठेवलेले होते. ते आता चांगले भिजले गेलेले आहे. गॅसवर कढई ठेवून भिजवून घेतलेले चिंच कढईमध्ये घालून गॅस हा मध्यम आचेवर ठेवावा. यामध्ये 3 चमचे गूळ घेतलेला आहे, तो घालून घेते. चिंचमध्ये आधीच पाणी असल्यामुळे मी आता जास्तीचं पाणी घालून घेत नाहीये, कारण की आपल्याला चटणी ही घट्ट पाहिजे. जोपर्यंत चटणीला घट्टपणा येत नाही तोपर्यंत एकसारखं अशा प्रकारे हलवत राहणे. या ठिकाणी चटणी परफेक्ट अशी घट्ट झालेली आहे, जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. यात अर्धा चमचा लाल चटणी टाकून घेते, अर्धा चमचा जिरे पूड, अर्धा चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून घेते. आता हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घेते. तुम्ही बघू शकतात की चटणी ही व्यवस्थित झालेली आहे, जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा झालेली दिसत नाहीये, परफेक्ट अशी आहे. आता गॅस बंद करून चटणीला थंड होण्यास ठेवून देऊया. यामध्ये तुम्ही चिंच आणि गुळाचं कमी अधिक प्रमाण वाढवून घेऊ शकता. जर तुम्हाला चटणी ही गोड हवी असेल तर तुम्ही गूळ जास्त घालून घ्यावा किंवा चटणी आंबट हवी असेल तर चिंच जास्त घालून घ्यावे, हे तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. गोड चटणी ही थंड झालेली आहे. आता मी तिला गाळणीच्या सहाय्याने एका भांड्यामध्ये गाळून घेते.
चटणी ही गाळणीच्या साहाय्याने गाळून घेतलेली आहे. अशा प्रकारे झटपट होणारी अशी चिंच गुळाची गोड चटणी तयार झालेली आहे. आता शेवपापडीसाठी लागणारी हिरवी चटणी बनवून घेऊया. या ठिकाणी मिक्सरचं भांडं घेऊन यामध्ये कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर ही थोडी जास्तच घ्यावी. यात पुदिन्याची पाने घालून घेते. पुदिना हा जास्त घालू नये. 1 इंच आलं, पाव चमचा काळं मीठ, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ. यामध्ये भाजून घेतलेल्या जिऱ्याची पूडही घालू शकतात. 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 2 मोठे चमचे डाळ्या. डाळ्या घातल्यामुळे चटणीला घट्टपणा येतो, पण जर तुमच्याकडे डाळ्या नसतील तर तुम्ही शेंगदाणे भाजून घेऊन ते सुद्धा घालून घेऊ शकता. आता यामध्ये किंचित पाणी घालून मिक्सरमधून चटणी बारीक करून घेऊया. चटणी ही पातळ करायची नाहीये, घट्टच ठेवायची आहे, त्यामुळे थोडंसंच पाणी घालून घ्यावे. अशा प्रकारे मस्त अशी शेव पापडीची तिखट चटणी तयार झालेली आहे. चटणीला एका बाउलमध्ये काढून घेते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे पापडी बनवून घेऊया. यासाठी एका बाउलमध्ये 1 कप मैदा घेतलेला आहे, तो घालून घेते. शेव पापडी ही खस्ती आणि कुरकुरीत होण्यासाठी या ठिकाणी मी यात 2 मोठे चमचे बेसनपीठ घालून घेते आणि त्यासोबतच 2 मोठे चमचे रवा घालून घेते. रवा हा बारीक घालून घ्यावा. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो मिक्सरमधून काढून घ्यावा. 1 चमचा तेल घालून घेतलेलं आहे. 1 चमचा ओवा घालून घेते. ओव्यामुळे मस्त अशी चव येते. चवीनुसार मीठ. हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घेते. या ठिकाणी मी एक गोळा बनवून घेते. तुम्ही बघू शकता गोळा हा व्यवस्थित झालेला नसल्यामुळे मी यामध्ये अजून थोडं तेल घालून घेतलेलं आहे. आता परत याला व्यवस्थित मळून घेते. तुम्ही बघू शकता की आता व्यवस्थित असा गोळा तयार होतोय, म्हणजे पुरी ही आपली परफेक्ट बनेल. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेते.
अशा प्रकारे कणिक मळून घेतलेली आहे. कणिक मळताना ती जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळसुद्धा नको, व्यवस्थित अशी कणिक मळून घ्यायची. कणिकवरून थोडंसं तेल घालून कणिक परत एकदा व्यवस्थित मळून घेते. जेवढी तुम्ही कणिक व्यवस्थित मळशाल तेवढी तुमच्या पापड्या ह्या क्रिस्पी होतील. एक रुमाल ओला करून घेतलेला आहे आणि तो कणिकवर ठेवून घेतलेला आहे. आता ही कणिक 15 ते 20 मिनिटांसाठी अशीच ठेवून देते. 15 ते 20 मिनिट झालेले आहे. कणिकला परत व्यवस्थित एकदा मळून घेते. कणिक ही आता व्यवस्थित अशी मळून झालेली आहे. आता ह्या कणिकचे मी 3 भाग करून घेणार आहे. अशा प्रकारे उंड्याचे 3 भाग करून घेतलेले आहे. आता पोळपाट घेऊन त्याला तेल लावून घेते व एक उंडा घेऊन त्याला व्यवस्थित मळून घेते. उंडा गोलाकार करून त्याला आपण चपाती जशी लाटतो तसं लाटून घेते. तुमच्याकडे एखादं गोलाकार कटर असेल किंवा गोलाकार आकाराचं छोटं भांडं असेल किंवा झाकण असेल त्याच्या साहाय्याने याच्या गोलाकार छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहे. उरलेली कणिक काढून ती आपल्याला नंतरच्या पुऱ्यांसाठी कामात येईल. आता काट्याचा चमचा घेऊन काट्याच्या चमच्याने या ठिकाणी असे होल पाडून घ्यायचे. यामुळे तळताना पुऱ्या ह्या फुगणार नाही, त्या चिप्पटच राहतील. ही स्टेप नक्की करावी. या ठिकाणी कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक एक करून पापडी सोडून घेते. पापडी तळण्यासाठी तेल हे व्यवस्थित गरम झालेलं पाहिजे. पापडी ही तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच पलटवून घेऊ नये. 1-2 मिनिट तिला तशीच तेलामध्ये तळून घ्यावी. 1-2 मिनिट झाल्यानंतर तिला पलटवून घ्यावे. पापडीला मस्त असं सोनेरी गोल्डन कलर येईपर्यंत पापडी तळून घ्यायची आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवून सर्व पापडी तळून घेते. या ठिकाणी पापड्या ह्या गोल्डन ब्राऊन कलरच्या झालेल्या आहे. आता यांना मी काढून घेते. अशाच प्रकारे अजून सर्व पापड्या करून घेते. आधीच्या पापड्या ह्या थोड्या मोठ्या केलेल्या होत्या, आता ह्या छोट्या साईजच्या पापड्या करून घेतलेल्या आहे.
काट्याच्या चमच्याने यांना सुद्धा छिद्रे पाडून घेऊया. यामुळे पापड्या ह्या तेलात तळताना फुगणार नाहीत, त्या चिपटच राहतील. आणि एक एक करून पापडी ही तेलामध्ये सोडून घेऊया. पापडी तळताना तेल हे व्यवस्थित गरम असायला हवं आणि गॅस हा मध्यम आचेवर ठेवावा. पापडी व्यवस्थित सोनेरी गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेते. तुम्ही बघू शकता पापड्यांना मस्त असा सोनेरी गोल्डन कलर आलेला आहे. आता हे सर्व पापड्या मी काढून घेते आणि अशाच प्रकारे सर्व पापडी तळून घेते. पापडीची साईज ही तुम्ही लहान मोठी तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. जर तुम्हाला मोठी हवी असेल तर मोठी, लहान हवी असेल तर लहान आकारात करून घ्यावी. या ठिकाणी 1 कप मैद्याच्या 20 पापड्या झालेल्या आहे. आता बनवून घेऊया आलू मसाला. यासाठी मी 2 उकडलेले मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले. बटाटे हे मॅश करून घ्यायचे. तुम्ही हाताने किंवा मॅशरच्या साहाय्याने सुद्धा मॅश करून घेऊ शकतात. यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, 1 वाटी टोमॅटो, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा लाल चटणी, अर्धा चमचा गरम मसाला. हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घेते. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मीठसुद्धा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. शेवपापडीसाठी लागणारा आलू मसाला तयार झालेला आहे. आता सर्वात शेवटची आणि महत्त्वाची स्टेप म्हणजे शेवपापडी तयार करणे. या ठिकाणी आंबट गोड चटणी, तिखट चटणी, पापडी आणि बटाट्याचा मसाला तयार झालेला आहे. आता मस्तपैकी शेवपापडी तयार करून घेऊया. या ठिकाणी एका प्लेटमध्ये पापडी ठेवून घेतलेले आहे. यावर बटाट्याचा मसाला हाताच्या साहाय्याने मी ठेवून घेते. तुम्हाला जर चमचा वापरायचा असेल तर तुम्ही चमचाही वापरून घेऊ शकता. अशा प्रकारे सर्व ठेवून घ्यायचे. सर्व पापड्यांवर चिमूटभर लाल चटणी टाकून घेते. त्यानंतर चिमूटभर सर्व पापड्यांवर चाट मसालासुद्धा टाकून घेते. सर्व पापडींवर अजून थोडा बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेला कांदा घालून घेते. तयार केलेली मस्त अशी हिरवी तिखट चटणी आता सर्व पापड्यांवर टाकून घेते.
हिरवी चटणी सर्व पापडांवर टाकून झाल्यानंतर आंबट गोड चिंच गुळाची चटणी ही टाकून घेते. तिखट आणि गोड आंबट अशी चव मस्त लागते. आता यावरून बारीक पिवळे शेव टाकून घेते. शेव पापडी रेसिपी बनवत असल्यामुळे या ठिकाणी शेव हे जास्तीचेच टाकून घेतलेले आहे. तिखट डाळ्या टाकून घेते. जर तुमच्याकडे डाळ्या नसतील तर तुम्ही यावर फरसाणसुद्धा टाकून घेऊ शकता. वरून थोडंसं लाल चटणी आणि चाट मसाला टाकून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरून लिंबूसुद्धा पिळून घेऊ शकतात. खूप छान अशी चव येते. अशा प्रकारे चटपटीत अशी आंबट गोड तिखट चटकदार अशी शेव पापडी तयार झालेली आहे. जर तुम्हाला शेव पापडी करायची असेल तर तुम्ही पापडी नुसती तयार करून जरी एका डब्यात पॅक ठेवली तरी तुम्ही तुम्हाला हवं तेव्हा शेव पापडी 5 मिनिटात तयार करून घेऊ शकतात. तयार केलेली पापडी ही खूप दिवस व्यवस्थित टिकते. जर तुम्हाला चटपटीत असं खायची इच्छा झाली असेल तर तुम्ही अशी पापडी जर आधीच करून ठेवलेली असेल तर लगेच 5 मिनिटात शेवपापडी तयार करून घेऊ शकता. शेवपापडीची चटपटीत अशी चटकदार रेसिपी पाहून आलं की नाही तुमच्या तोंडाला पाणी? चला तर मग तुम्ही सुद्धा बनवायला घ्या घरच्या घरी मस्त अशी चटपटीत शेवपापडी आणि कशी झाली ती कमेंट करायला विसरू नका. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि खाली रेड अक्षरात सबस्क्राईब नावावर बोट ठेवून सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला बिलकुल विसरू नका, कारण सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे फ्री आहे, तर तुम्ही नक्की करा. वेळात वेळ काढून आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मजेशीर आणि चटपटीत.